नमस्कार, welcome to palkar's kitchen. आज palkar's kitchenमध्ये आपण बनवतोय बटाटा तोय. सारस्वत रेसिपीजमध्ये जसं डाळीचं तोय फेमस आहे, त्यातलाच हा प्रकार म्हणजे बटाटा तोय. बनवायला अतिशय सोपं आणि चवीला तितकंच भन्नाट. चला तर मग आपण ही रेसिपी बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे घेतलेत हे तीन उकडलेले बटाटे. हे कुकरमध्ये मी तीन शिट्या उकडून घेतलेले आहेत आणि हे आता मी सोलून ते कुस्करून घेणार आहे. तुम्ही हातानेही कुस्करू शकता, पण मी इथे पावभाजी मॅशरचा वापर करते त्यासाठी, किंवा पोटॅटो स्मॅशर जे आपल्याकडे असतो त्याने आपण ते कुस्करून घेऊया. आपण किसणीने ते किसून घ्यायचे नाही आहेत, ह्यात थोडेसे असे बटाट्याचे चंक्स राहिले पाहिजेत, अशा स्वरूपाचे आपल्याला ते कुस्करून घ्यायचे. पावभाजी मॅशरने केल्यामुळे काय होतं, ते पटकन होतात, म्हणून मी याचा वापर केलेला आहे. हे आता कुस्करून झालेले आहेत आणि आता मी एका पातेल्यामध्ये हे सगळे घालून घेणार आहे. जे पातेलं आपल्याला गॅसवर ठेवायचं आहे ना उकळण्यासाठी, तेच पातेलं आपल्याला आता ते त्यासाठी वापरायचं आहे. आणि हे उकडलेले बटाटे सगळे मी त्यामध्ये घातलेले आहेत. ह्यामध्ये मी घातलं आहे दोन कप पाणी. मी मीडियम साईजचे तीन बटाटे घेतले होते, त्यासाठी दोन कप पाणी मी घातलेलं आहे. खूप जास्त पण पाणी आपल्याला घालायचं नाही आहे, नाहीतर ते पातळ होईल आणि खायला मजा येणार नाही. म्हणून तीन बटाट्यांना दोन कप पाणी हे पुरेसं आहे. पाणी घालून झाल्यानंतर आपण मस्तपैकी ते ढवळून घेऊया. बटाट्याच्या ज्या मोठ्या गुठळ्या राहिल्या होत्या ना, त्या आपण सगळ्या अशा पाण्यात घोळवून घ्यायचेत. आणि आता मी घालते त्यात हे ओलं खोबरं. हा गोवा साईडला किंवा कोकणात केला जाणारा पदार्थ आहे, त्यामुळे खोबऱ्याचा वापर त्याच्यात भरपूर केलेला आहे. खोबरं घालून झाल्यानंतर मी घातलेत मिरच्यांचे तुकडे आणि ही आहे भरपूर कोथिंबीर. हे आहे चवीनुसार मीठ. मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. हे सगळे जिन्नस घालून झाल्यानंतर आपण पुन्हा एकदा ते ढवळून घेऊया. आता आपल्याला ते उकळवून घ्यायचं आहे, पण उकळवण्याच्या आधी मीठ वगैरे सगळं मिक्स व्हावं म्हणून मी ते ढवळून घेते. ढवळून झाल्यानंतर आता हे पातेलं मी गॅसवर ठेवलेलं आहे आणि आपल्याला ते मस्तपैकी उकळून घ्यायचं आहे. आपण त्यामध्ये ओलं खोबरं घातलं आहे, मिरच्या घातलेल्या आहेत आणि कोथिंबीरसुद्धा घातली आहे. त्याचा सगळा स्वाद त्याच्यात एकजीव होण्यासाठी आपण ते उकळून घ्यायचं आहे. बटाटे तर आपण आधीच उकडून घेतलेले आहेत, त्यामुळे ते आता शिजण्यासाठी वेगळा वेळ त्यासाठी देण्याची गरज नाही आहे. पण हे उकळल्यामुळे ते सगळं एकजीव होईल आणि त्याचे सगळे फ्लेवर्स त्यामध्ये मिक्स होतील, म्हणून साधारण तीन ते चार मिनटं आपल्याला हे उकळून घ्यायचं आहे. आणि हे बटाटा तोय खूप असं झणझणीत मी कधी करत नाही, पण तुम्हाला जर झणझणीत आवडत असेल तर मी इथे मिरच्यांचे तुकडे जे वापरलेत ना, त्याऐवजी तुम्ही मिरची ठेचून घाला आणि त्याचं प्रमाण थोडंसं वाढवा, म्हणजे ते मस्तपैकी झणझणीतसुद्धा होऊ शकतं. त्यामुळे हिरव्या मिरच्यांचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता ह्याला उकळी आलेली आहे मस्तपैकी आपल्याला ते मोठ्या गॅसवर तीन ते चार मिनटं उकळून घ्यायचं आहे आणि उकळल्यानंतर आपण त्याला देणार आहोत फोडणी. ही फोडणीसुद्धा ह्यासाठी महत्त्वाची आहे बरं का, कारण फोडणीमध्ये सुद्धा आपण भरपूर फ्लेवर्स घालणार आहोत आणि हे बटाटा तोय आणखीन छान आणि चविष्ट होणार आहे. फोडणीसाठी मी इथे तेल तापत ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये आता मी घालते ही मोहरी. मोहरी घालून झाल्यानंतर आपल्याला घालायचं आहे जिरं आणि जिऱ्यानंतर मी इथे घातला आहे हिंग. हिंग मी थोडासा जास्त घातला आहे, आपण एरवी फोडणीत घालतो त्यापेक्षा, कारण हिंगाचा फ्लेवर ह्यामध्ये खूप छान लागतो. त्यानंतर इथे घातला आहे मी कढीपत्ता आणि ह्या आहेत सुक्या लाल मिरच्या. हो, हिरवी मिरची जरी आपण त्यामध्ये घातलेली आहे ऑलरेडी, तरी पण फोडणीत आपण सुक्या लाल मिरच्या पण वापरणार आहोत, त्याने ते मस्त फ्लेवरफुल बनतं. आणि ही तयार झालेली फोडणी आपल्याला ह्या आता ह्या सगळ्या मिश्रणावर ओतायची आहे. हे उकळून तर आधीच झालेलं आहे आणि वरून आपण फक्त त्याला फोडणी दिलेली आहे. बस, ही फोडणी आपल्याला ह्यामध्ये आता मिक्स करून घ्यायची आहे. फोडणी दिल्यानंतर परत ते उकळवण्याची काही गरज नाही. अशा प्रकारे फोडणी दिल्यानंतर हे बटाटा तोय म्हणजेच बटाट्याचं सार खाण्यासाठी तयार आहे. हे भातावर उत्तम लागतं. जेव्हा आपल्याला आमटी करायचा कंटाळा येतो किंवा भाताला आपल्याला काही तोंडी लावणं नसतं किंवा भात शिळा उरलेला असतो आणि आता त्या भाताचं काय करायचं, तर त्या भाताबरोबर सुद्धा तुम्ही हे झटपट बटाटा तोय करून त्याला तोंडी लावणं म्हणून त्याचा वापर करू शकता. अतिशय झटपट होणारी ही रेसिपी आहे आणि फक्त त्याला दोन ते तीन उकडलेले बटाटे लागतात आणि बाकी सगळं साहित्य आपल्या घरामध्ये असतंच. त्यामुळे घरात असलेल्याच पदार्थांपासून बनलेला हा झटपट आणि मस्त चविष्ट पदार्थ आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की कळवा. आपण पुन्हा एकदा भेटूया अशाच एका मस्त व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.